त्यामध्ये त्यांनी ज्ञानदेव म्हणे असे अभंग लिहिले. पण जे सहा वर्ष त्यांना जास्त भेटले होते, कारण बावीसव्या वर्षी समाधी घेतली, कारण तिघा भावंडांना दोन दोन वर्ष मागून भेटले. आणि मग त्या सहा वर्षामध्ये जे अभंग लिहिले ते बाप रखुमादेवीवरून लिहिले. विठ्ठल. असा हा माऊलीचा अवतार, महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर म्हणून दरवर्षी लाखोच्या संख्येनं इथं येतात. अहो एवढंच नाही, ज्ञानेश्वरी साधी वाटली का तुम्हाला? साधी नाही ज्ञानेश्वरी. जे विज्ञानानं जे शोध लावले या ज्ञानेश्वरीच्या आधारे सगळे शोध लावले. विज्ञान काय आहे? हे सगळं पाय आहे महाराज, ज्ञानेश्वरी पाय आहे. याच्यामधून सगळे शोध लागले, साधन नाही आहे. म्हणून आपलं अध्यात्म जे काय आहे सर्वात श्रेष्ठ आहे. कारण विज्ञानासुद्धा इथं संशोधन म्हणून माऊलीनं अवतार घेतला, कारण भगवंताने अवतार संताच्या रूपामध्ये घेतला आणि ते गीता संस्कृतमध्ये असलेली ती आपल्यासाठी मराठी भाषेमध्ये, प्राकृत भाषेमध्ये ज्ञानेश्वरी लिहून ठेवली. म्हणून आपली सोय झाली. संस्कृत आपल्याला कळत होतं का? सगळ्यांना संस्कृत कळत नाही, ठराविक लोकांना कळत ते. म्हणून भगवंत माऊलीचा अवतार, माऊलीनं अनेक कार्य केलं, म्हणून ते माऊली कसे आहे? महावैष्णव आहे. सगळ्यात महावैष्णव कोण असतील तर ज्ञानेश्वर माऊली आहे. बघा एकदा काय झालं की माऊली पंढरपूरला गेले पांडुरंगाकडे आणि पांडुरंगाला म्हणतात की देवा, तुमचा जो लढीवाळ भक्त आहे नामदेव, त्याला माझ्याबरोबर तीर्थयात्रेला पाठवा. आता पांडुरंगाला असं माऊली काय म्हणू लागले, माऊलीला कशासाठी? अहो नाही, कारण संताची संगती मनोमार्ग गती आकळवा श्रीपती कोणी पंथे. तीर्थयात्रा जो करतो, नुसतं तीर्थयात्रा आपण एकट्याने करायची नसते बरं का, कोणत्या तरी साधू संतांच्या संगतीमध्ये गेलं पाहिजे. लक्षात ठेवा.
तीर्थयात्रे सुखे जाऊ.
माऊलीनं नामदेव महाराजाला सोबत घेतलं, तीर्थयात्रा केली महाराज. बघा, तीर्थयात्रा करीत असताना तहान लागली माऊलीला, काय करावं, इकडे तिकडे शोध घेतला तर त्यांना एक विहीर दिसली, पण विहिरीवर काय होतं, पाणी काढण्याचं साधन नव्हतं. आता माऊली म्हटले नामदेवाला, नामदेवा हे बघ, मला योग येतो, योग मायेच्या शक्तीनं तुला मी सूक्ष्म करतो, लहान करतो, मी सुद्धा होतो, आपण खाली जाऊ आणि पाणी पिऊन वर येऊ. नामदेव महाराज म्हटले, तुमचा योग आणि तुम्ही तिकडेच जा. का रे बाबा? नाही नाही नाही, मला ते योगाच्या वाटा फार अवघड दिसतात, मला त्याच्यामध्ये ओढू नका. मग माऊली स्वतः योग मायेच्या <clears throat> शक्तीने सूक्ष्म रूप धारण केलं, विहिरीत उतरले, पाणी पिऊन वर आले. म्हणतात माझं पोट भरलं आता मी पाणी पिऊन. नामदेव आता तू कसं करतो? नामदेवानं धावा सुरू केला महाराज पांडुरंगाचा. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगद्व्यापका जनार्दना आनंद घना विनाश. साक्षात पांडुरंगाने लगेच उडी टाकली विटेवरून आणि तो नामदेवाची हाक ऐकल्याबरोबर धावत तिथे आला आणि ते विहिरीतलं पाणी काय केलं, पांडुरंगाने वर आणलं महाराज. वर वाहू लागलं, त्यांच्या जवळ पाणी आलं आणि नामदेव महाराज म्हणतात, माऊली प्या पाणी, किती प्यायचं. बघा, याला म्हणतात भाव, याला म्हणतात भक्ती. नामदेव महाराजासारखा लाडका भक्त पांडुरंगाचा दुसरा कोणी नव्हता. विठ्ठल. असे अनेक माऊलीनं चमत्कार केले. एका जणाला मुलीच होत होत्या, मुलीच पाच झाल्या, सहा झाली, सातवी. आता तो राजा होता, घाबरली बिचारी. तिनं काय केलं, नववी मुलगी झाली, पण त्या मुलीला मुलाचे कपडे घातले आणि सांगितलं की मी ज्योतिष पंच हे बघितलं तिचं की वडिलाचं तोंड पाहता येणार नाही बारा वर्ष सांगितलं. ठीक आहे. आणि महाराज ठीक आहे म्हणे ना, मुलगा झाला ना मला आनंद झाला, पण ती मुल-, मुलगी होती. कोण होती? मुलगी होती. आता पुढे मोठे झाले महाराज, आता हळूहळू पुढे आता लग्नाला आली. आता ती कोण होती? मुलगी होती, पण मुलगा, मुलाचा ड्रेस. अहो त्या राजाने त्या त्याला मुलगी बघितली, लग्न करायचं राजपुत्राचं, मोठा झाला आता, आणि मुलगी आणली, लग्न करून दिलं दोघाचं थाटामाटात. पण आता याला चिंता पडली, आता काय करावं, माझं लग्न माझ्या वडिलांनी करून दिलं, काय करावं? शेवटी माऊलीच्या सानिध्यात ते गेले आणि माऊलीचं दर्शन घेतलं. कारण आत्महत्या करायला निघाले होते, पण माऊली दिसले, माऊलीचं दर्शन घेतलं. माऊली म्हणतात काय झालं? म्हणे असं असं झालेलं आहे. अरे म्हणे तू मुलगाच आहे, तू मुलगी नाहीच आहे. आणि बघा, आणि मग त्या मुलीचा काय केला, त्याला मुलगा केला. ठळ ठळ. म्हणून संत काय करीत नाही, संतांमध्ये शक्ती अशी असते, संतांचा महिमा अफाट आहे. पण आता आपली वेळ झालेली आहे, थोडक्यामध्ये चिंतन करण्याचा प्रयत्न केला. आणि मग अशा प्रकारे ज्या आदिशक्ती मुक्ताबाई जी होती, जिने त्या चांगदेवाला धडा शिकविला महाराज. आणि चांगदेव ज्यावेळेस चांगदेवाला गर्व झालेला होता, ज्यावेळेस ते आळंदीला गेला, आळंदीला महाराज निरोप पाठविला, आम्ही तुम्हाला भेटायला येत आहे. कोणी? चांगदेवाने. आणि ते योगाच्या बळावर वाघावर बसलेले आहे, हातामध्ये सर्प घेतलेला आहे, शिष्याचा ताफा, आणि आकाश मार्गाने चांगदेव महाराज आळंदीला येत आहे. निरोप पाठविला माऊलीला, आम्ही भेटायला तुम्हाला येत आहोत. आता माऊली भिंतीवर बसलेले होते. जी भिंत आहे ना, तुम्ही पाहिली ना भिंत, हा, त्या भिंतीवर तिथं बसलेले होते. आणि त्या भिंतीला आज्ञा करतात माऊली. त्या भिंतीला म्हणतात, भिंतीबाई आता चल, आपल्याला स्वागताला जायचं आहे. कोणाच्या? चांगयाची भ्रांती मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा. बघा, आणि अशा प्रकारे त्या चांगदेवाचा जो अभिमान होता तो काय करा तिथं पूर्ण गळून पडला. मग चांगदेव महाराज म्हणतात की माझा आजच जन्म झाला, मुक्ताई माझी कोण आहे? गुरु झाली. बघा, चौदाशे वर्षाचा चांगदेव आणि तो एका चिमुरड्या मुलीचा कोण झाला? शिष्य बनला. बघा, म्हणून प्रत्येकाने ठरवा, गुरु केल्याशिवाय वर जाऊच नका, बरं का, लक्षात ठेवा. कारण कोरोनातून आपण वाचलो, वाचलो तर मग त्याचा काही फायदा करून घ्या ना. प्रत्येकाने गुरु केला पाहिजे. महाराज सांगायचं तात्पर्य, या कीर्तनामधून तुम्ही काही नेलं तरी नाही चालेल, जर तुम्ही गुरु केला तर या कीर्तनाचं फलित मला मिळेल. विठ्ठल विठ्ठल. अशा प्रकारे या जन्याबाईच्या अभंगावर थोडंसं चिंतन करण्याचा प्रयत्न केला. या अभंगाचा अर्थ असाच असेल असा माझा मुळीच दावा नाही, पण माझे जे सद्गुरू आहेत ब्रह्मलीन सदैव महाराज यांनी जी मला जशी बुद्धी दिली त्या बुद्धीप्रमाणे मी थोडंसं चिंतन करण्याचा प्रयत्न केला. जे काही योग्य असेल ते माझ्या गुरुचा प्रसाद म्हणून तुम्ही घेऊन जा आणि जे अयोग्य असेल ते माझ्या पदरात टाका. झालेली सेवा पंढरीश पांडुरंगाचे चरणी, माऊलीच्या चरणी, सर्व संत वृंदाचे चरणी, माझे सद्गुरू ब्रह्मलीन सदैव बाबा चरणी, माझे <clears throat> ब्रह्म <clears throat> यादू काकाचे चरणी, तसेच सर्व तुम्ही संत श्रोते मायबाप आहात. गायनाचार्य असेल, महाराज असेल, विनेकरी असेल, मृदंगाचार्य असेल, सर्वांच्या चरणी सेवा सेवा सेवेला पूर्ण विराम. ज्ञाने.